कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिले असाल या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे कारण मी धर्म निघताना पत्रकाराशी जे बोललो त्यांना म्हटलं मी दद्दार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायला असतो पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहेत उद्या संक्रांत आहे तिळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे ये मात्र नक्की आणि या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपली सदा आणि सगळी मंडळी सांगत होती सीताराम मोवेरांचं काम सीताराम मोवेदे तब्येत बरी नाही म्हणून आज नाही पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याणमध्ये काय होणार पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील वेळ वापरू वापरा आणि ठेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दारून कचऱ्याचे टोपलीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याचे टोपलीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होत की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेनेत शिवसेनेक मातोश्रीवर येत असतात पण ते आपण आपण जाऊन भेटतो आज नुसती भेट आहे आणि ह्या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण ही शाखादशी दुरीच आहे पण त्याचं नवनिर्माण कचरा <laughs> <दत्रा> काढून टाकला नव <laughs> प्राण प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदी केली ना स्टार साफसफाई <laughs> फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ही चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केराच्या टोपलीत टाकणार आहे आणि एक पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्याला उभं राहत आहे निमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे आणि मला आण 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 खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला देऊच नका कारण मधमाशाचं कोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं ते आजपर्यंत तुम्ही घेतलंच पण मदमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ते होत्या निवडणुकीत दाखवून राहणार नाही आणि तुमच्यातला उत्साह की कायम ठेवा आणि हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद शर्वरी सबस्क्राईब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहत